नमस्कार मंडळी, आजकाल कोलेस्ट्रॉल वाढणं ही एक गंभीर आणि कॉमन समस्या झाली आहे. पण याची लक्षणं ओळखून वेळीच उपाय करणं खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग जाणून घेऊया याची मुख्य लक्षणं आणि काही सोपे घरगुती उपाय. कोलेस्ट्रॉल वाढल्याची प्रमुख लक्षणं म्हणजे 1. छातीत दुखणे किंवा धाप लागणे. 2. हातापायांमध्ये मुंग्या येणे किंवा बधीर होणे. 3. सारखा थकवा जाणवणे. 4. डोकेदुखी किंवा चक्कर येणे आणि 5. पोटाचा घेर वाढणे. आता यावर काही सोपे घरगुती उपाय बघूया. 1. दररोज सकाळी उपाशी पोटी लसणाच्या 2 पाकळ्या खा. 2. नाश्त्यामध्ये जवस आणि ओट्सचा समावेश करा. 3. रात्री पाण्यात भिजत घातलेले मेथीचे दाणे सकाळी खा. 4. आहारात भरपूर फळं आणि हिरव्या पालेभाज्यांचा समावेश करा. 5. नियमित व्यायाम करा, रोज किमान 30 मिनिटं चाला. 6. तळलेले आणि जास्त तेलकट पदार्थ, बेकरी प्रॉडक्ट, जास्त मांसाहार, अंड्यातील पिवळा बलक खाणे टाळा. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.